नमस्कार, श्री स्वामी समर्थ. देव्हाऱ्यातील देव कधी साफ करावेत? या दिवशी चुकूनही देव साफ करू नका. संपूर्ण घराला दोष लागतो. देव क्रोधित होतात आणि तुमची पूजा देखील निष्फळ ठरते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात सकाळी देवघरापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर आवरून झाल्यानंतर परत आपण पहिल्यांदा देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून आपण नंतर दुसऱ्या कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तर मित्रांनो, तुम्ही दररोज जर देवांची पूजा करत असाल तर ते खूप चांगलं आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत, जर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर ते कोणत्या दिवशी तुम्हाला देवांची पूजा करायची आहे व दुसरी गोष्ट अशी आहे की ती म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरल्याप्रमाणे हळदी कुंकू किंवा अष्टगंध असे अनेक वेगवेगळे प्रकारचे आपण त्यांना लावत असतो. अशामुळे देव हे लवकर काळे देखील पडायला सुरुवात होतात. असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाही आणि त्यामुळे म्हणून देवांची वेळोवेळी स्वच्छता करणे हे देखील खूप गरजेचं आहे. पण दररोज देखील तुम्ही देवांना स्वच्छ करू शकत नाही, कारण त्याच्यामुळे देवांना उपवास देखील घडत असतो. देवांना नेमका कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेची देखील फळ मिळेल. आपण आठवड्यातून एकदा का असेना घर स्वच्छ करत असतो व दररोज आपण साफ करत असतोच, पण आठवड्यातून एकदा जे कामानिमित्त बाहेर असतात त्यांना आठवड्यातून एकदाच वेळ मिळत असतो, तेव्हा ते पूर्ण घर स्वच्छ करून घेत असतात. गुरुवारी घराची अजिबात साफसफाई करू नये, फरशी तर अजिबात पुसू नये, कारण याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी देखील देवांना साफ करू नये. या दिवशी तुम्ही फक्त अभिषेक करायचा आहे. गुरुवार हा बृहस्पती संबंधित वार आहे आणि बृहस्पती म्हटलं की तुमच्या पतीशी आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीचा संबंध येतो, म्हणून तुम्ही गुरुवारी कोणत्याही प्रकारची साफसफाई करू नये. देवघराची सुद्धा तुम्ही त्या दिवशी अजिबात साफसफाई करायची नाही. फक्त त्याच दिवशी तुम्हाला देवांना अभिषेक करायचा आहे. देवांना साफ करण्याचे देखील काही नियम आहेत. त्यातला पहिला नियम आहे तो म्हणजे देवांना तुम्हाला पहिले एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला साफ करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे हळद, अर्धा लिंबू, त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे डिटर्जंट पावडर म्हणजे निरमा आणि तिसरा आहे ते म्हणजे दही. तुम्ही आंबट कोणत्याही पदार्थापासून सुद्धा देवांना स्वच्छ करू शकता, तरी देखील चालू शकतं. चिंचेचा वापर केला तरी देखील चालू शकतं. देवांना साफ करताना देखील आपण काही चुका करत असतो, तर त्यामध्ये आपण ताम्हणाच्या ताटना ताटात आपण सर्व देव काढतो व त्या सर्व देवांवर आपण दही टाकत असतो किंवा जे काही साहित्य आपण वापरत असतो तर त्यांच्यावर आपण ते टाकत असतो. तर असं अजिबात करू नये, कारण हीच खूप मोठी चूक आहे. त्याच्यामुळेच देवांना उपवास घडतो. देवांना तुम्ही साफ करत असताना ताम्हणामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहेत व हाताने आपल्याला एक एक देव आपण साफ करायचा आहे. सगळे देव एकत्र साफ करायचे नाहीयेत, एक एक देव आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. जर तुम्ही देव साफ करण्यासाठी ब्रशचा वापर करत असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीनच ब्रश वापरायचा आहे. आपण घरामध्ये वापरलेला ब्रश किंवा आपण जो वापरतो तो ब्रश कधीही देवांना वापरायचा नाही. आपण डिटर्जंट पावडर, लिंबू, दही हे सर्व लावून आपण सर्व देव साफ करत असतो आणि त्यांच्यानंतर आपण पाण्याने साफ करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने साफ करून घ्यायचे आहेत. ज्या दिवशी तुम्ही देवांना स्वच्छ करू करता त्या दिवशी तुम्हाला देवघरामधील सर्व साहित्य तसेच देवघर स्वच्छ करून देखील घ्यायचं आहे. म्हणजेच की एका दिवशी तुमची पूर्ण साफसफाई होणार आहे. देवांना साफ करण्यासाठी दोन दिवस आहे, तो म्हणजे एकादशी. एकादशीच्या दिवशी देवांना उपवास घडत नाही, त्या दिवशी देवांना सुद्धा उपवास असतो. म्हणून महिन्यातून दोन वेळा एकादशी येतात. एकादशी दिवशी तुम्हाला देवांना स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे आणि साफ केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे व त्यानंतरच तुम्ही फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हाला देवपूजा करायची आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.